गुलाबी साडी आणि लाली लाले लाल, दिसते मी भारी, राजा फोटो माझा काढ. काढा माझा फोटो प्लीज प्लीज. काय म्हणालात? मी चांगली नाही दिसत? मग माझ्याशी लग्न कशाला केलं? आणायची होती दीपिका पादुकोण, ऐश्वर्या राय, नाहीतर आलिया भट. मला कशाला आणलं? घरातले काम करायला का तुमच्या म्हातारीचा चहा बनवायला रोज रोज? हट मेल्या, मीच काढते माझ्या माझ्या.
भाई मजा आया. और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना.
निकिता, मी भाजी आणायला चालली आहे. माझ्या मोबाईलवर कोणाचा कॉल आला तर उचला.
अगं सोबत घेऊन जा ना, नाहीतर वाजत राहील तो मोबाईल.
नाही नाही, तिथे एवढी गर्दी असते, मोबाईल चोरीला वगैरे गेला तर.
मम्मी घे मावशीचा कॉल.
हा, लाव कानाला. बघ ग, माझ्या मोबाईलचं नेटच चालत नाहीये.
मम्मी किती ब्राईटनेस आहे हा. मम्मी मम्मी फोन वाजतोय का तुझा? मम्मी कुठे आहे का? बरं झालं कट झाला. कोण आहे रे परत आला बेशरम? हॅलो मावशी, हा बोला ना. मम्मी ना बाहेर गेली आहे. हो सांगते तिला कॉल करायला. हो
माझ्या मोबाईलवर कॉल करून बघ ग, कुठे ठेवलंय काय माहित, भेटतच नाही मोबाईल.
मम्मी तुझ्याकडेच तर होता ना मोबाईल, तिकडे बघ, तिकडे ठेवला असेल. काय झालं ग मम्मी, एवढे पंधरा कॉल केलेत?
काय ग, कुठे होतीस?
मोबाईल सायलेंटवर होता, मी क्लासमध्ये होती.
एक मेसेज तरी करून सांगू शकते ना. किती घाबरली मी. बघ ग, परत आवाज येत नाही या मोबाईलचा.
ठीक आहे मम्मी. हे काय, तुझ्या मोबाईलच्या अडचणीसाठी मी नोट्स बनवली, घे. नोट्स म्हणजे आता पोरं मम्मीला शिकवतील.
रुको जरा, सबर करो, बोला धक्का बुक्की नहीं कर.
हा ताई साहेब, काय चहा? बर. नवी नवरी मी, जरा भान असू द्या. नवरीचे नऊ दिवस तरी मला सुखाने जगू द्या. आणि किती पाया पडायचं आम्ही, आणि किती पाया पडायचं आम्ही? आमच्या पण कंबरड्याचा जरा विचार करा. आली आजी पड पाया, आले का का पड पाया. ही तुझी जवळची सासू, ही तुझी दूरची सासू. नकोय मला एवढे आशीर्वाद. किती निर्लज्ज बाई गाणी तू. माझ्या लग्नाला अजून एकही दिवस नाही झाला तर मला सांगते चहा बनवणार. लाज वाटू दे थोडी तुला. कसल्या हलकट फॅमिलीत दिलंय काय माहिती मला.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
अहो, गरमी लय वाढलीये, एसी नाही तर कूलर तरी मागवा.
कूलर नाही तर एक टेबल फॅन तरी मागवा. बरं जाऊ द्या, टेबल फॅन नको, एक छोटासा साधा फॅन तरी घ्या. आता या जेवायला तीन टाइम देते तुम्हाला. हा?